पावली गो आई माझी कोणाला पावली. आई माऊलीचं. हॅलो गाय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube channel मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो एकवीरेला होमाला. बघा आमच्यावर कोण कोण आहे. जादू तो त्याला याला लॉक लावता नाही अमरला, कशाला काय समजत नाही.
लॉक लावायला शिकवतो.
तुला सांगलं दाबून लाव, दाबून लाव, लाव दाबून. इकडे आपला मयूर भाऊ कॉलवरती सेटिंग लावतोय काहीतरी.
ही गाडी
इकडे भाविक आहे, इकडे दर्शा भाई आहे. यो बा, अरे
बुवा.
क्या हुआ बे? अरे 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 रायडर. आता आम्ही बघतो किती रे रायडर नाही, आता आम्ही 40 मिनिटातच पोहोचू. आई थांब थांब, तो बघ तो बघ दर्शा, काय विषय आहे? झोपून बिपून गाडी चालवत आहे. नाही, चला काहीच भेटू पुढं. आता मस्त जातो कुठेतरी. भाई काय बोलतो
मराठी.
आता, काय विषय आहे आपला आजचा?
काय जायचंय का आपला सिटीतच राहतोय, त्याचा जरा ऍडजस्टमेंट चालू आहे जरा. त्याला कसा नाही कॉलवरती आहे जरा.
कॉलवरती सेटिंग आहे. चला चला,
A few moments later.
Veg वाले ना का आम्ही व्हेज वाले. यो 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 मस्त फूड पार्क ना जेवायला वाचला. यो का रे तात्या लिंबू, हे, तात्या लिंबू हे कसं वाटत? तात्या लिंबू म्हणतो दर्शाचं.
बाबा
हा आम्हाला घ्या दोन्ही सून. आता पारला असता दर्शाचा वाटूला का म्हणे. काहीच बघू शकता मयूर दादा आणि सुमित भाई. फोटो काय का किरण ब्लॉगर. ये ये कसा वाटला? जेवलाय का? त्या घाटात घाटात नवीन गाडी ऍड, नवीन गाडी ऍड.
गाठा चढेल कधी?
चढू आपण, चढू. आमचा
कांदे न्यायला लागेल ती.
तर मित्रांनो मस्त जेवण, तर मित्रांनो मस्त जेवण बिवून आता आम्ही निघलेलो आहे आईच्या दरबारी. आता डायरेक्ट तुम्हाला तिथे गेल्यावर भेटू.
मला वाटलं गाडी.
नुसता धुका, नुसता धुका. आई माऊलीचा उदो उदो. तर गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
गाडीलाच लावून ठेवतो.
हे बघा, व कशी थंडी वाजत होती, कशी थंडी होती. या. लय लय गार. अरे
नवीन शर्ट घेतलाय, तीनदा 300 खर्च गेला.
जिमला जातोय यो बघ. अरे जिमला जातोय. तर काय आमचा चेंज भाऊ, यो बघा, यो आपला नवीन
इकडे बघ, स्टील बॉडी,
छाती बघा वर आले पोट.
विषय.
छाती.
बारिश आ रही है.
चला ना, तू जरा.
तर गाईच आता स्टार्ट केला पायऱ्या चढायला. व्हिडिओ काढीत होतो, मग काही डायरेक्ट नाद. हे बघा
ब्लॉगर ब्लॉगर
नाद नाद पाहिजे नाद.
नाद नाद वाश्या.
दिलं दिलं दिलं, हे सगळे आमची.
अरे किरू किरू ब्लॉगर you काय बोलतो?
या काय नाही, गुगल पे केला 51 रुपये.
आई माऊलीचा
गुगल पे केला 51 रुपये.
कुणी ये नाद आहे का तुमचा? चला रे चला चला.
मित्रांनो, थोडा प्रॉब्लेम झालाय. पॅन्ट चुकी.
दादाने नवस घेतलाय, पुढच्या पुढच्या वर्षी काय जोडेनीच यायचे नाही ऐकत बाई. नाही नाही. <laughs>
लवकरच होतील 100%.
गाईज, काय विषय झाला माहितीये का?
पोरांचा याचा आज आहे आता पोरा बघू, एक म्हणतो माझ्यावर व्हिडिओ नाही करायची. काय बोलला आता कोण?
नाही जाऊ द्या, आमची चुकी होते.
दमलो दमलो दमलू.
माना दमलू.
सॉरी, तो भाषा नाही बोलायचं.
हा? ये आमची पब्लिक आहे ना, जामच असते
बरोबर.
भाऊ.
कितीला दिला?
भाऊ सकाळी चालता परत आला.
एका दिवसातून दोन दोन वेळा येतो एकवीरेला मी.
एवढी पावर आहे.
पावर आहे, फुल जोश आहे.
इकडे आमचा जोश आले इकडे, इकडं छाती इथे फुगले पेपर पेपर काय बोलायचे यांची एवढूस चालून कसा व्हायचा?
मी बारा आहे.
तू बरं आहे. मग काय बायकोला आणले यांचा कसा होईल?
पाच पाच पायऱ्या नाही कसं चढणार पाच पायऱ्या?
उचलून उचलून न्यायचे, उचलून नेणार रे बोललाय, बायकोला उचलून नेणार रे. हा काय उतरता नाही हो बाईला चक्कर याची.
चढता नको घेऊ.
आता काय उतरताना राऊंडर होईल सुसाकाल.
हा नाही, उचलून घ्यायचे इथं, याची इथं पेपरा बुकते ना म्हणतो बायकोला उचलून घ्यायचे.
राऊंडर होईल. कोण?
यो
उतरतानी रे. उतरतानी वरी टंगरीला धरीला वरी जाणील तो.
तो जय तो जय तो जय आई तो जयेश भाऊ नील पण हा नील पण ठीक आहे.
किंग प्लॅन करतोय तो.
चला चला चला, त्याची प्लॅनिंग दिसते. सुमित भाऊ तू काय बोलतो का? बोलायला शब्द नाही ठेवलंय. काय रे, तुला घेतो का इकडं बघ. अरे कठीण आहे
थंडी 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 में बंडी जाई ना.
मोकार.
मी नाही वर्षाला वाटर मला बोलतोय.
योस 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 तो.
टॉमी, कम ऑन. आपल्यातलं गावऱ्या.
चलो फायनल गाईज आम्ही पोहोचलेलो आहे. थोडासा आवाज बसला कारण मध्ये मी बोललो. ही बघा आमची गँग, 10 जण घेऊन आलो, 10 जण, 10 कमी नाही काय गर्दी नाही एवढी. आता वाजलं एक, अजून 1-2 तासात होईल गर्दी, कारण की येते ना अजून. हे बघा
काय करू?
सगळ्यांना दाखव ना. फोटो काढायला घेतलं तेव्हा, फोटो काढायला घेतलं. तर मित्रांनो इकडं काय गर्दीच नाही, काय डायरेक्ट सुसाट चाललो, काय गर्दीच नाही.
हा गर्दीने पुढे झाला गर्दीने
कोणाला काय होतोय? हा गर्दी आहे, गर्दी आहे. ही बघा, ही बघा.
सॉरी, हे दोन्ही साईड.
इज्जत आहे त्याला.
इज्जत आहे त्याला.
बसलो लगेच काला आलो.
येडत दे.
आवाज दे चल, आवाज दे चल.
अरे माझा की.
ए, आवाज दे चल, एक आवाज दे चल. आई माऊलीचं या, ये. या, ये. या, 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 ये. या, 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 ये. आई माऊलीचं कसं आहे?
असा.
आवाज उद्या.
नमस्कार, सगळी मंडळी गप आहेत, काय मजा नाही. डबली आणायला पाहिजे होती.
बघायचे का? बघायचे का माझ्या? दे चल, दाखव चल.
घासा लागलाय माझा. ये बा, ये बा.
माझा डोका दुखतोय तरी. तो किरण भाऊचा मित्र आहे.
हे हाय.
का
दे ना एकदा.
आई माऊलीच.
आयलो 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 आयलो.
आई माऊलीच.
उदो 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 उदो.
आई माऊलीच. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
चला पुढे चला. तर मित्रांनो, मस्त की दर्शन झाला.
शांताती चंडिका शक्ती
दर्शन कसं झालं?
खतरनाक झाला.
एकच नंबर.
शिवासन्नादिनी स्वाहा.
लगेच लगेच निघलो आता बाहेर, लगेच पण दर्शन झाला.
साचाह धूम्रजितिला ईशान पराजिता दूतत्वं गच्छ भगवान पार्श्वं
2 वाजता दर्शन केलाय, आता ओमची वाट बघता.
अजून एक तास बसायला लागेल.
शुभं स्वाहा. गृहीशुंभज दानवावती गर्वितो येशान्य दानवा शुक्र समुपस्था स्वाहा.
तर ये बाय इज्जतीत बसल्यात वाटवला माझा.
बसू दे त्यांना,
त्रैलोक्यमिंद्रो लब्धां देवासंतधामे पूजा यूयं प्रायात पाताळं यदि जीवितमिच्छिता स्वाहा.
इकडे ओम तशी पूजा चालू आहे. अजून एक तास बसायचं असं. हा,
बलावले पादवंतो युद्धवंत
बसू बसू, काय टेन्शन नाही.
फक्त तुम्ही
युद्धकांचना
अख्खी
कंटिन्यू राहा आणि
तदा दशदशेषु
रात्र बसू, उद्या जाऊन डोलं वाट
सबस्क्राईब करा.
मच्छिवाः सुकृतेन वा स्वाहा.
गेलं ते चालतील, पण तुम्ही आमचा ब्लॉग बघत नाही.
बघत नाही.
यतो नियुक्नो दौतेन
बघा 20 मिनिटं तुम्हाला आम्ही अख्खा रात जागायचा
फक्त एक कमेंट करा, कमेंट करा एक.
स्वासर्यासुरस्यं जीवरूपेति लोकेषु तद साक्षात् माता स्वाहा.
कमेंट कोणच नाही करीत. किती याला सांगितलं कमेंट करा, आता तर कमेंटच बंद करायला लागतील.
तेन श्रुत्वा वचो देव्या सर्वा ख्याता
उद्या ऑर्डरला सकाळ
काय
महासुराः.
उठून.
अमर्षामृताज्यं यत्र
हा,
कामाला पण जायचे, पण कामाला नाही जायचो.
कात्यायनीता स्वाहा.
दोन
भाविक भाई लग्न करतोय ना, लग्न.
सगळे लग्नावर आले.
हा हाय, हे आपली नवीन पब्लिक आहे. हा का नाही? बाहेर भावाची जोड आहेत, काय विषय नाही. नारळ बिरल घेतलं सगळे.
कांगारू कांगारू तो कांगारू.
या बघा. दर्शा भाई जोश मध्ये का?
थांब पोहोच कॅमेरा वरशील. आपला जयेश दादाचा लग्न आलाय, पण त्यांनी बायको नाही आणली त्याच्याबरोबर, काय विषय नाही. आपण पण आणलं नारळ बिरल. रणजित भाऊ कसा वाटतोय?
आम दूर दिसतोय.
गौरव भाई आमचा कुडे आणि रोशन भाई पण आलाय.
नको गाडी असेल थांब नको.
नाही आलं, पोचतील वरती चढत होत ते, मला कॉल केलता. इकडं बघा,
या डोक्याला काय लावलं त्यांनी?
हे बघा कधी आलं, हे बघा, हे बघा रोशा का रे गडी आला, आला शेवटीला, आला शेवटीला.
तो रेडी आलाय.
बायच्या बरोबर मी आता डायरेक्ट बदलापूरला जाणार आहे. काय विषय खोलले
सांगूच नको. तू सांगितला घरी कधी झोपल्या
सांगतो ना आता. रोशा भाई सांगेल ना.
काय थांब ना, एवढा दमत दमत आलोय आम्ही, काय वाटतोय का नाही तुला?
अरे दम लागला पाहिजे का? किल्ला बिल्ला कसं चढतो?
या भूल पडला.
जिमला, हा जिमला तो, जिमला होतो ना.
जातो आता, काय बंद आहे सध्या. रितेश भाऊ जिमला जाईल तेव्हा मी जिमला जाईल. रितेश
मग म्हणजे तू या जन्मात नाही जायचं असं वाटतंय तुला?
बघू ना आता.
आम्ही रणजित, मला रणजित भाऊ जिमला न्यायचे.
आयुष्यभर तू असंच राहशील.
<laughs> काय बोलायचे त्या? कसा वाटला? हा? पावली गो आई माझी कोणाला पावली, पावली आगरी या लोकांना गो कोली या लोकांना, पावली आगरी या लोकांना गो कोली या लोकांना. आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू, आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू, आई तुला कोंबड्याच्या दावणी गो बकऱ्याच्या दावणी,
तुला कोंबड्याच्या दावणी गो बकऱ्याच्या दावणी,
आई तुला कोंबड्याच्या दावणी गो बकऱ्याच्या दावणी,
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
पावली अगरी या लोकांना गो कोली या लोकांना,
पावली आगरी या लोकांना गो या लोकांना
पावली आगरी या लोकांना गो कोली या लोकांना.
पावली आगरी या लोकांना गो गोली या लोकांना.
उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली,
उतरलो डोंगराचे खाली गो, उतरलो डोंगराचे खाली,
उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली,
उतरलो डोंगराचे खाली गो, उतरलो डोंगराचे खाली.
आई तुझा भरियला बाजार,
भरियेला बाजारू गो, भरियेला बाजारू.
पड पड गारा वाजे, पड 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 पाच गारा वाजे,
चला आता हवनाला आपण परत सुरुवात करतोय. हा म्हणला की सगळ्यांनी आहुती द्यायची, थोडी थोडी आहुती द्यायची.
पड पड पाच गारा वाजे, पड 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 पाच गारा वाजे.
गारा वाजे गो, डपड गारा वाजे.
आई तुझा जोरात कालीच पाटे ग, जोरात कालीच पाटे.
आई तुझा जोराचा कालीच पाटे गो, जोराचा कालीच पाटे.
आई तुझा जोरात कालीच पाटे गो, जोरात कालीच पाटे.
आई तुझा जोराचा कालीच पाटे गो, जोराचा कालीच पाटे.
चैताचे गोन ये दिशी, चैताचे गोन ये दिशी,
सैताचे गोन ये दिशी, सैताचे गोन ये दिशी.
चैताचे गोन ये दिशी, चैताचे गोन ये दिशी,
गाईज, परत एकदा रोशनच्या बरोबर दर्शन करू आपण रोशन आणि गौरव आता. तर गाईज, आता लाईन लागले, हे बघा.
बघा नुसता बघा, काय
कवरी मोठी लाईन आहे.
लय मोठी लाईन आहे, हे बघा.
बोलला तरी कळताव का तरी बघा.
भाऊ, भाऊ, कसं काय असा
नारळ सोलायला घेतलाय आम्ही.
नारळ तेवढा मोठा आहे, काय घरी लोक.
मांगा आहे मांगा तो.
यो यो काय असं बघतोय तिकडून?
सोल ना, होईल बारीक तू आपण.
टाकू नका असं.
ये कुठे तो?
हे बघा नारळ, तो पण तिकडे बसलाय वरती.
बघ 40 ला मी किती.
हे झोपायला याला जाम. गाडी बघत, गाडी बघत नीट चालव, बाकी काय
त्यामुळे झोपायला. अर्जुन.
वाटतो.
रित्याचा नारळ दे पहिले तू.
घरून आणलाय मी ह्यो नारळ,
शेंडीचा पैसे दिले.
घरून आणलाय.
किती दिवस ठेवल्याला?
हा.
किती दिवस?
15.
एक वर्ष, वर्षभर ठेवलं.
मयूरचा नारळ दाखव, मयूरचा.
पाणी राहिला असेल त्याच्यात.
आवाज बघ.
आहे ना? वर्षभरचा नाही मग. 15 दिवसाचा असं.
हा, बरोबर आहे.
पब्लिक कसली वाढते बघ अजून.
पीतांबर परिवर वंदना, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथ.
मित्रांनो, फुल स्ट्रगल करून आलो लाईनीमध्ये. हा, हे बघा, चालू आहे ब्लॉग इकडे पण. हे बघा, पब्लिक बघा, अक्का भरलाय, अक्का भरलाय. आमच्या आम्हाला माहिती आहे आम्ही कसं आलो. रोशा बाय, ए रोशा, काय विषय?
काय नाही, एक नंबर.
विषय आडे. जाम जाम गर्दी हो, भरवा.
जाम गर्दी आहे, पण फुल मजा येते. आता आम्ही चाललेलो आहे होमामध्ये नारळ फोडायला.
आता हो मोबाईल नारळ सोडतो.
आणि फुल गर्दी आहे आणि चला.
गौरव आहे आमचा पुढे, अजून दोन जण पुढे गेले.
एक एक जण चला, एक एक जण चला, एक एक जण चला, एक एक जण चला, एक एक जण चला.
पिशव्या बाहेर करा, पिशव्या इकडे गेल्या काढू नका, इथंच काढा. चला बरोबर, चला चला चला.
चला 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 चला.
हालचालींवर बारकाईने पोलीस प्रशासनाचे लक्ष आहे. कोणीही गैरवर्तन करणार नाही. रेकॉर्डिंग चालू.